अ, नमस्कार, Surakshapolicetimes, Manish Pandurang Pandurang Kamble प्रतिनिधी. ही नागालँड पासिंग गाडी आहे एका स्टील कंपनीची. ह्या गावकऱ्यांना होणारा त्रास ते स्वतः सांगतील. साहेब, आपली ओळख द्या आणि पुढची माहिती सांगा.
नमस्कार, मी प्रवीण कमलाकर पाटील, मी पडघेगावचा रहिवासी आहे. अ, इकडचा सोशल वर्कर पण आहे, मी बी जे पीचा सरचिटणीस पण आहे. आम्ही ही नेटवर्क कंपनी इथे आहे, स्टीलची कंपनी आलेली आहे. त्याच्यात हेवी हेवी मटेरियल येतं, रोजचं येतं ते. आपला नंडोरचा एक आम्हाला एक अ, जवळचा रस्ता म्हणून नंडोराचा एक ब्रिज आहे, तो कमकुवत झालेला आहे. त्या अ, नंडोऱ्याच्या ग्रामपंचायतनी ह्या नेटवर्क कंपनीला नोटीस देऊन सुद्धा ते लोक जबरदस्तीने हे गाडी इकडनं आमच्या पूर्ण रस्त्याची दुर्दशा करून टाकलेली आहे त्यांनी. आता आम्ही त्याला सांगितलं की आता आम्ही त्याला सांगितलं तुमच्या ओनरशी बोला किंवा काय करा, तर ते हे डायरेक्ट ही जबाबदारी एक व्यक्ती आहे, ती आम्हाला सांगते की आमच्याकडे कंपनीचा नंबर नाही आहे, आमच्याकडे शेटचा नंबर नाही आहे, आम्हाला त्यांची गावाल्याबरोबर मिटिंग पाहिजे, ही आमची त्यांच्याकडे मागणी आहे. आणि आता हा रस्ता जो त्यांनी खराब केलाय, हा जो रस्ता खराब केला त्यांनी आम्हाला ताबडतोब रस्ता करून द्यावा. दुसरी विशेष गोष्ट म्हणजे काही जरी काम झालं तरी डायरेक्ट विकास केणीचं ह्या इथे नाव नाव घेतलं जातं. तर विकास केणी ह्या कंपनीचे कोण आहेत, ओनर असतील का, तर त्याने इथे यावं आणि आमची जी हे गावची जी दुर्दशा रस्त्याची झालेली आहे त्याने आम्हाला ही ताबडतोब त्याने करून द्यावी, ही आमची गाववाल्यांतर्फे आमची मागणी आहे.
ते रस्ता सोडलाय बघा.
रस्ता पण दिसेल तुम्हाला किती खराब झालेला आहे तो बघा.
वारंवार कंप्लेंट केली तरी पण रिस्पॉन्स देत नाही ते लोक.
त्याचा हायड्रलचा पण नंबर घ्या तुम्ही.
विषय असा आहे की हा गावकऱ्यांचा रस्ता असून आत्ता काही जर एखादी इमर्जन्सी झाली तर या ठिकाणी गावकऱ्यांना जाण्याची सोयच उरलेली नाही. धन्यवाद.